नमस्कार, तर काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत, मच्छी आलेली आहे, आज आहे संडे, तर संडेला आज बनवणार आहे मी जिताडा आणि मटन बिर्याणी, त्यानंतर कोलंबीचा रस्सा वांगा अल्कोहोल टाकून. तर आता तुम्ही बघा कशा पद्धतीने करणार आहात, आगरी पद्धतीचं आहे. जर तुम्हाला रेसिपीज पूर्ण हव्या असतील तर तुम्हाला आगरी स्मिता किचनमध्ये पूर्ण व्हिडिओच्या रेसिपीज मिळतीलच. पण आपण आज यामध्ये जर आपण सकाळ संडे फंडा आहे त्यामुळे आपण सुद्धा बघूया कशा प्रकारे आपण रेसिपीज आज बनवणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला रेसिपीज तीन तीन चार चार बघायला आज मिळणार आहेत, कारण घरामध्ये मच्छी आणलेली आहे, संडे असल्यामुळे आपण आज करणार आहोत मच्छी. चला मच्छी करूया आता. आज बनवणार आहे मस्तपैकी कुकरमधली बिर्याणी, मटन बिर्याणी. ती आज आपण कशी बनवतो ते बघूया. आणि इकडे चालू आहे कोलंबीचा कालवण सुद्धा आज करायचा आहे. संडे संडा फंडा आहे आज, त्यामुळे इथे आता कोलंबी जे बघा मटणाला सगळं असं लावून ठेवलेली आहे. मग मसाले तांदूळ भिजत टाकलेले आहेत अर्धा तास. इकडे फ्रान्स कोलंबी साफ करून घेतलेली आहे. आता कालवण करायचं आहे. भाकऱ्या झालेल्या आहेत, भाकऱ्या भाताच्या भाकरी, तांदळाची भाकरी, उकडपिठाची भाकरीमध्ये आमच्या आगरी पद्धतीची भाकरी पण तयार झालेली आहे इथे. आता कालवण करायला घेते. जिताडा त्या दिवशीचा पाहिला तुम्ही, तो मी फ्रीजमध्ये थोडा ठेवला होता, मोठा जिताडा कापला होता आमच्या तळ्याचा, त्याच्या जिताड्याच्या आता तुकड्या फ्राय करून घेते. ते पण आज मच्छीमध्ये आहे संडेला, म्हणजे कोलंबीचा रस्सा, जिताडाचा का फ्राय आणि बिर्याणी, मटन बिर्याणी अशा पद्धतीचा आजचा मेनू आहे. जिताड्याच्या तुकड्या आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. आमच्याकडे अशाच पद्धतीने फ्राय करतात आगरी पद्धतीमध्ये. आपण बघूया कशा पद्धतीने करायचे त्या. इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तीन पळ्या मी तीन ते चार पळ्या मी तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम करून द्यायचं आहे. तेल गरम झाले आपण त्यामध्ये टाकत आहोत. अगोदर लसणाची पेस्ट थोडी लावली होती त्याला, पण लसूण असं सालं न करता काढता थोडंसं ठेचून ठेचून घेतलेलं आहे. अशाने फ्लेवर खूप छान येतो. अशा आपण लसणाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये ठेचून घेतल्यात आणि ह्या आता हे करून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे आणि गॅस आपण तुकड्या टाकून घ्यायच्या आहेत. ह्याच्याला ना रवा ना काही लावलेलं, सा डायरेक्टली आपण फ्राय करत आहोत, तरी खूप सुंदर अशा कडक कडक क्रंची अशा होतात.
सर्व तुकड्या टाकून घेऊया याच्यामध्ये. इथं बघा सगळ्या तुकड्या अशा टाकून घेतलेल्या आहेत. माझा घरचाच मसाला आहे आगरी, पण एकदम लाल लाल भडक असल्यामुळे कलर सुद्धा खूप सुंदर दिसतोय. आपण आता ह्याला कमी एकदम फ्लेमवरती दोन मिनिटं तरी अशाच सोडायच्या आहेत, अजिबात त्याला हात लावायचा नाही. इथे आता मस्तपैकी जिताड्याच्या तुकड्या फ्राय होत आहेत, पण ह्याला मी आगरी पद्धतीमध्ये करते. अगदी रवा वगैरे न लावता किंवा कोणत्याही प्रकारचं पीठ वगैरे न लावता नुसती म्हणजे अशीच आपण डायरेक्टली करायची आहे. पण तरी सुद्धा आपली तुकड्या आहेत ना त्या अशा क्रंची होतात, खूप छान होतात. आणि असं आणि आपण करताना फक्त त्याला ना सारखं सारखं हलवायचं नाही, म्हणजे मग तुटत नाही तुकड्या. आता आपण साफ कोलंबी अशी करून घेणार आहोत. ही आगरी पद्धत आहे, तुम्ही कशाही पद्धतीने करू शकता. पूर्ण त्याची सालंसुद्धा काढू शकता किंवा हे, आणि त्याच्या आतमध्ये जी एक अशी नाडीसारखी असते, जी घाण असते म्हणतात त्याला, ते एक दोरा असतो तो काढायचा, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा पद्धतीने इथे साफ करून घेतलेली आहे कोलंबी. आता बाकीसुद्धा प्रॉन्स म्हणजे मोठे प्रॉन्स आहेत ते, ते सुद्धा साफ करून. इकडे आपले जे प्रॉन्स होते ते सगळे स्वच्छ स्वच्छ साफ करून झालेले आहेत, धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये जे टाकणार आहोत म्हणजे रस्स्यासाठी ग्रेव्हीसाठी जे टाकणार आहोत ते कापून वगैरे घ्यायचं आहे. म्हणजे आता मी टाकणार आहे वांग, शेकटाची शेंग, अल्कोहोल, टोमॅटो, तुम्हाला जे हवं असेल ते. पण रस्सा खूप अप्रतिम असं भातावरती लागतो किंवा भाकरीवरती सुद्धा. आपण असं करून घेऊया. तसं पहिले ते चिरून घेऊया. इथे कोलंबीचा रस्सा बनवण्यासाठी आपण हे बघा अल्कोहोल असे चिरून घेतलेला आहे, नवलकोल म्हणतात त्याला. नवलकोल असा अर्धा घेतलेला तो चिरून घेतलेला आहे. वांगाच्या फोडी, गावठी वांग्याच्या फोडी अशा चिरून घेतलेल्या आहे. आणि ही आहे शेवग्याची शेंग, शेकटाची शेंग घेतलेले आहे कापून. आता आपण त्याच्यावरती इथे ठेवलेलं आहे भांडं एक गॅसवरती गरम म्हणजे चिरली होती ती टाकलेली आहे. हळद टाकत आहे अर्धा चमचा, मसाला टाकत आहे अर्धा चमचा, घरचाच आगरी मसाला आहे माझा हा, त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक देणार आहे, तुम्ही नक्की पहा ती. आता आपण टाकणार आहोत वांग, शेकटाची शेंग वगैरे जे आपण केले होते कापून घेतलेल्या फोडी आहेत ते टाकून देणार आहोत सगळं एकत्र. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुला सांगा सांगा.
आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता टाकणार आहोत आपण कोलंबी. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्या मोठ्या प्रॉन्स म्हणजे कोलंबी घेतलेली आहे ती ह्यामध्ये टाकून घेत आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाला एकदम व्यवस्थित कोट त्याला होऊन छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो आणि तरीसुद्धा खूप सुंदर सुटते. आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये पाणी. पाणी नेहमी का रस्सा असो किंवा भाजी असो कोणतीही असली तर त्याला गरम पाणी टाकावं, म्हणजे तरी छान सुटते. मी एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, ते आता आपण त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. यामध्ये मी टोमॅटो सुद्धा टाकून घेत आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो टाकत आहे. आता इथे मी गरम केलेलं पाणी ओतून घेत आहे, कारण की गरम पाणी तुम्हाला किती हवंय, किती रस्सा ठेवायचा आहे, किती ग्रेव्ही ठेवायची त्यावरती तुम्ही स्वतः पाणी टाकून घ्यायचं आहे. पहा किती तरी छान सुटलेली आहे गरम पाणी टाकल्यामुळे आणि मसाल्याचा रंग अप्रतिम असल्यामुळे खूप छान अशी तरी दिसते तुम्हाला इथे आणि कालवण सुद्धा खूप छान होतो. तुम्ही मसाल्याची रेसिपी नक्की, मसाला वर्षभरचा साठवणीचा मसाला कसा बनवला आहे ते नक्की पहा आगरी स्मिता किचन मध्ये. आता आपण हे पाणी ओतून ठेवलेले आहे, त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनिटांमध्ये रस्सा तयार होणार आहे आपला. गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे आणि त्यावरती आता ठेवणार आहोत झाकण. थोडंसं त्यावरती गरम पा आपण पाणी ठेवायचं वाफेवरती. आपण मी चार ते पाच कुकरच्या शिट्या करून घेतलेल्या आहेत. मटण खूप छान पद्धतीने असं शिजलेलं आहे. ते मटण पहा इथे तुम्हाला शिजलेलं सुद्धा दिसते अशा पद्धतीने. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ. तिसरी स्टेप आहे आणि आता मिक्स करून घ्यायचे हलके हाताने, कारण मटण आपलं चांगलं शिजून झालेलं आहे. एकच कुकरची शिटी आता आपल्याला काढून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. आपण दीड वाटी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे अर्धा वाटी, कारण की दोन तांदळाच्या वा वाट्या घेतल्या होत्या, मग दोनच वाट्या आपण पाणी घेणार आहोत. मटण असल्यामुळे जास्त नाही तर चिकन असलं तर पावणे दोन वाटेच फक्त पाणी घ्यायचे आपल्याला. आता आपण हे अर्धा वाटी पाणी ह्यामध्ये टाकून देणार आहोत. आता आपण ह्याची चांगली उकळी आलेली आहे. आपण थोडी पुदिन्याची पानं पाच सहा परत त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि चवीपुरतं मीठ थोडंसं अजून टाकणार आहोत, कारण आपण त्या मटणाला आपण जेव्हा मसाला तयार केला होता तेव्हा मीठ लावला होता, पण तो कमी असेल तुम्ही एकदा चाकून घ्यायचं आणि कमी असेल तर परत टाकून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यावरती लावणार आहोत झाकण आणि एकच कुकरची शिटी काढून घेणार आहोत.
गार झालेला आहे. पहा, खूप सुंदर असा वास सुटलेला आहे आणि सुट्ट सुट्ट कसं झालंय ते पाहूया. आपण पाण्याचं व्यवस्थित प्रमाण घेतल्यामुळे पहा भात असं एकदम सुट्टा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. आणि अशा पद्धतीने प्रमाण आणि व्यवस्थित अशा ह्या तीन स्टेपमध्ये आपली ही कुकरची बिर्याणी अगदी दहा मिनिटाच्या आत होते. पहा, तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? मटन बिर्याणी, परत जिताडा फ्राय, कोलंबी रस्सा आगरी पद्धतीचं पाहिलात ना? जर तुम्हाला पूर्ण असं व्यवस्थित डिटेलमध्ये हवं असेल तर आगरी स्मिता किचनमध्ये जाऊन तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या रेसिपीज पाहायला मिळतील. पण ह्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा हां. तर आता किचनचं काम झालेलं आहे, मच्छी झालेली आहे तयार, जिताडा फ्राय झालेला आहे, त्याच्यानंतर कोलंबीचा रस्सा आणि बिर्याणी तुम्ही पाहिलीच असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आता किचनचं काम आटपलेलं आहे, ओटा वगैरे एकदम साफ झालेला आहे आणि आता चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.